एक अत्यंत स्पष्ट अशा पद्धतीचा निर्देश दिलेला आहे किंवा एक संकेत दिलेला आहे की महाविकास आघाडीमध्ये मनसेला घेण्याबद्दल Congress इच्छुक नाहीये. आता यावरती शिक्कामोर्तब झालं असं समजायचं का? त्यामुळे महाविकास आघाडीचं आधीचं इक्वेशन तसंच आहे अजूनही आणि तसंच असेल निवडणुकांमध्ये?
असं आहे की आमचं जे काही आहे ते तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं, पहिल्यापासून धोरण ठरलेलं आहे की स्थानिक पातळीवर ठरवतील, इंडिया अलायन्सच्या बाहेर जाता येणार नाही. हे धोरण जे आहे ते पहिल्यापासून ठरलं आणि ते अनेक वेळा सांगितलं आहे. मुद्दा आता देशाच्या निवडणुकीमध्ये मग ती छोटी नगरपंचायतची असो, विधानसभेची असो की लोकसभेची असो, तो नाही आहे. मुद्दा हा आहे की BJP चा जो पिट्टू आहे, निवडणूक आयोग ज्याचं नाव आहे, ज्याला हिंदीमध्ये केचुआ म्हणतात, केंद्रीय चुनाव आयोग, हे ज्या यांची जी युती जी आहे ना, ती युती काय करणार आहे की ती युती डोळ्यात पाणी आणणार आहे का राजू वाघमारेंच्या आणि अमोल मिटकरींच्या? आणि त्यांना ते म्हणतात की आम्ही पोस्ट पोल अलायन्स करू, म्हणजे पोस्ट पोलमध्ये तुमची गरजच पडणार नाही, आम्हाला कुबड्यांची गरज नाही, असं Amit Shah सांगून आलेले आहे. तर जे काही BJP चे वक्तव्य येतात आहे ते वक्तव्य जे आहे ते सगळे निवडणूक आयोगामध्ये जी गडबड घोटाळे आहे त्याच्यावर दिसत आहे. त्या दिवशी आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलेलो होतो, मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar गुप्ता हे बोलायला सुद्धा तयार नाही. त्यांच्यासमोर प्रश्न ठेवले आम्ही हे, आणि इतकं खोटं बोलतात ते आणि इतक्या मुजोऱ्या करतात की त्यांना सांगितलं की वोटर लिस्ट तयार करण्याचे
जाणीवपूर्वक राहुल गांधींचा फेक अजेंडा पोहोचवण्याचं काम केलं जात आहे.
नवनाथजी,
आजचा
अधिकार हे इलेक्शन
नवनाथजी त्यांना
विषय काय आहे?
कमिशनला आहे.
पूर्ण बोलू देत, मी तुमच्याकडे येते.
अहो ऐका ना ओ
नवनाथजी,
नाही नाही,
नवनाथजी, मधात बोललो
नवनाथजी थांबा,
आजचा विषय आजचा विषय
नाही मी, तुमच्या मधात बोललो नाही,
आधी आपण अतुलजींचं ऐकून घेऊया,
युतीचा आहे का निवडणूक आयोगाचा आहे?
मधात
त्यांना बोलू देत.
निवडणूक आयोगात राहुल गांधींनी काय गोंधळ घातले, कशा पद्धतीने फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, कशा पद्धतीनं निवडणूक
बोललो नाही मी, मधात बोललो नाही मी, मधात बोललो नाही, बिलकुल निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलणार. आणि निवडणूक आयोगाने जी गडबड घोटाळे केले आहे, या देशाचं संविधान जे
नवनाथजी, मी तुम्हाला विनंती करते
आयोगाबद्दल चुकीची नाही
अडचणीत आणलेलं आहे त्याच्यावर बोलणार.
आपण थोडंसं थांबूया, आधी अतुलजींना त्यांचा
नाही पूर्वीजी पूर्वीजी विषय
ओ नवनाथजी ऐका
मुद्दा पूर्णपणे मांडू देत.
युतीचा आहे का निवडणूक आयोगाचा आहे हे तुम्ही आधी स्पष्ट करा.
ऐका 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 ओ clean chit,
जर का निवडणूक आयोगाचा विषय
Navnathji एक क्षण थांबा,
ओ clean chit,
असेल तर त्या निवडणूक
आधी त्यांचं ऐकून घेऊया.
ओ clean, ओ clean
आयोगाबद्दलच बोलता येईल ना.
नवनाथजी please.
chit, C H E A T.
Rahul Gandhi कशा पद्धतीनं खोटं बोलतायत हे महाराष्ट्राला माहिती आहे. आधी आजचा विषय काय आहे ते ठरवा आणि निवडणूक आयोगाचा विषय असेल तर निवडणूक आयोगावर आम्हालाही बोलता येतं.
अहो जाणं हो, तुमच्या पुराव्यानिशी तुम्हाला नागडं गेलंय, नागडं.
आणि कशा पद्धतीनं भोयर यांचे कामठीमधले Bhoyar यांचे दोन दोन मतदान आहेत त्याबद्दल तुम्हाला बोलणारच का?
नाही नाही, पूर्वी this is not the way to conduct a debate. पूर्वी त्यांचा आवाज खाली करा, त्यांचा आवाज खाली करा, आवाज खाली
अतुलजी, अतुलजी
नाही नाही आधी.
करा, त्यांचा आवाज खाली करा.
मी त्यांना विनंती केलेली आहे, दोघांनाही विनंती करते की आपण पुन्हा एकदा विषयाकडे येऊयात. अतुलजी आपण सुद्धा आपला पूर्णपणे, हो अगदी अगदी मी अगदी नवनाथजी तुम्ही सुद्धा थोडासा संयम बाळगा, आपण आता त्यांचं पूर्णपणे ऐकून घेऊया.
विनंती नाही, आवाज खाली करा त्यांचा आवाज.
अतुलजी मी तुम्हालाही विनंती करते की आपण पण मुद्द्याच्या अनुषंगाने बोलूया. अतुलजी
बिलकुल मुद्द्याच्या अनुषंगाने बोलतो आहे. त्या दिवशी आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, चर्चा केली, त्यांना सांगितलं की वोटर लिस्ट बनवण्याचे अधिकार हे सेंट्रल इलेक्शन कमिशनला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जे काही डिस्क्रिपन्सीज आहेत त्या तुम्ही दूर केल्या पाहिजे. त्यांनी स्पष्टपणे झटकला, आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही काही करणार नाही, आम्ही जनरल इलेक्शनच्या वेळेस पाहू, जनरल इलेक्शनच्या वेळेस पाहू. आता ज्या निवडणुका आहे ज्या याच्यावर करायचं असेल ते स्टेट इलेक्शन कमिशन करणार, म्हणजे आम्ही गडबड करणार, आम्ही BJP ला जिंकून नेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार, अशा पद्धतीचं सरळ स्टेटमेंट जे आहे त्यांनी केलं.
बर बर
मी हे आज बोलत नाही, खाली उतरून पण केलेलं आहे. आता राहता राहिला आमचा प्रश्न, आमचा प्रश्न सरळ सरळ स्पष्ट आहे. इंडिया आघाडीसोबत जे लोक असतील त्यांच्यासोबत जायचं, समविचारीचा प्रश्न येतो आणि स्थानिक स्तरावर जे आहे ते अधिकार दिलेले आहे. आता स्थानिक स्तरावरच्या चर्चा ज्या होतील, आता मी पण एका जिल्ह्याचा प्रभारी आहे, तिथे स्थानिक स्तरावर ज्या चर्चा होतील त्या पुढे आम्ही वरती पाठवू आणि त्या अनुषंगाने निर्णय होईल. त्यामुळे काही प्रश्नच येत नाही. आम्ही तर लढून राहिलो, आम्ही लढून राहिलो सत्यासाठी, लोकशाहीसाठी.
पण मग तुमच्या जिल्ह्यातली जिल्ह्यातली इक्वेशन्स काय आहेत अतुलजी, जिल्ह्यातली इक्वेशन्स काय आहेत, कुठल्या पक्षाजवळच आहे?
आणि लोकशाही संपवण्यासाठी आजूबाजूचे, अहो इक्वेशन ही महत्वाची आहे की जो चिखल केलेला आहे महाराष्ट्राचा राजकारणाचा दोन हजार चौदा नंतर, जी BJP ची शिवसेना आहे आणि BJP ची राष्ट्रवादी आहे त्यांच्या कुबड्याची गरज राहिली आणि त्यांना संपवण्यासाठी जे करतात आहे तो मूळ मुद्दा राहणार आहे निवडणुकीचा. आम्ही तर लढतोच आहे, आम्ही लोकांच्या मुद्द्यावर लढतोय, शेतकऱ्यांच्या याच्यावर लढतोय.
पण पण अतुलजी, हा मतांचा मतचोरीचा मुद्दा मांडण्यासाठी, त्यानंतर हा चिखल दूर करण्याच्या दृष्टीने मोर्चा एकत्र काढत असताना Raj Thackeray एकत्र चालतात, परंतु प्रत्यक्ष निवडणुका लढवण्यासाठी Raj Thackeray एकत्र चालत नाहीत का?
हे पहा, लोकशाही वाचवण्याच्या संदर्भामध्ये जे आले ते लोकशाहीच्या बाजूनी आहे, हा संदेश महाराष्ट्रात गेला, देशात गेला. जे याचा फायदा होतो निवडणूक आयोगाचा ज्यांना, ते निवडणूकच्या आयोगाच्या फेवरमध्ये बोलतात, ते निवडणूक आयोगाला वाचवायला येतात. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो, BJP चे लोक येऊन निवडणूक आयोगाच्या सोबत बोलतात, त्याच्या फेवरमध्ये बोलतात.
बर, पण निवडणुकांच्या माध्यमातून लोकशाही वाचवण्यासाठी सुद्धा आपण ठाकरेंना, Raj Thackeray ंना बरोबर घेणार आहात का?
स्पष्टपणे आहे चोरी कोण करत आहे आणि लोकशाही कोण धोक्यात आणते स्पष्ट. आम्ही BJP ला घ्यायला तयार आहे, सर्वपक्षीय मोर्चा होता तो, ज्यांना फायदा होतो ते आले नाही, त्यांना माहिती आहे की हा फायदा आपल्यालाच होतो आहे.
नाही नाही, निवडणुकांसाठी आपण मनसेला एकत्र घ्यायला तयार आहात का?
त्याचा काही प्रस्तावच नाही कुठे अजून, कुठे चर्चा नाही, कुठे चर्चा नाही, कुठे प्रस्ताव नाही, आम्ही ते बसलो नाही कुठे, मग त्याचा प्रश्नच काय येतो?
निवडणुकांसाठी मनसेला एकत्र घ्यायला तयार आहात का?
इंडिया अलायन्समध्ये जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा सुरू आहे, जे इंडिया अलायन्समध्येच नाही त्याच्यावर चर्चा काय करायची?
बर बर, ठीक आहे. नवनाथ,
ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, राहुल गांधी हे नक्षल्यांचा अजेंडा चालतात, यांचे बूथ प्रमुख झोपलेले होते का? प्रत्येक बूथवर दुबार मतदान तिबार मतदान होत असेल तर Congress कडे बूथ प्रमुख काय झोपले होते का?
तुम्ही आहे चोर, तुम्ही आहे वोट चोर गद्दी छोड, आज पूर्ण मतदान हे झालेलं आहे पूर्ण देशात, वोट चोर गद्दी छोड हा सगळीकडे झालेला आहे.
झोपा काढत होते का? आणि लोकशाहीच्या गप्पा अतुल लोंढे करतायत. अहो तुमचा आता अतुलजी आता मला बोलू द्या, पूर्वीजी आता मला बोलू द्या, पूर्वीजी माझी तुम्हाला विनंती आहे की अतुल लोंढेला गप्प करा, अतुल लोंढेंचा आवाज म्यूट करा,
आज आज लोकांना बिहारमध्ये मतदान करू दिलं नाही, बिहारमध्ये मतदान करू दिलं नाही, डिजिटल लोकांना बाहेर काढलं, नावा बंद केल्या,
बर बर
अतुल लोंढेंना गप्प करा.
नावा नावे नावे
लोकशाहीच्या गप्पा कोण मारते?
बर बर एक एक मी तुम्हाला दोघांनाही विनंती
ऑनलाईन नावे नावे बंद केला.
Congress ला Congress ला
करते, एक अतुलजी एक प्रश्न
अहो अहो नवनाथ पण,
लोकशाहीच्या गप्पा
आणखीन वाढीव मला याच्यात विचारायचा आहे.
अहो नवनाथ पण
मारण्याचा अधिकार नाहीये.
बिहारच्या निवडणुकांनंतर तुमचं मनसेबरोबरचं इक्वेशन बदलण्याची शक्यता आहे का?
Congress ला Congress ला लोकशाहीच्या गप्पा मारण्याचा अधिकार नाहीये.
बिलकुल काही बदल.
यांचं बिहार बिहार ज्या पद्धतीनं पूर्वीजी पूर्वीजी आता यांचं तोंड गप्प करा, पूर्वीजी यांचं तोंड गप्प करा, मला बोलायला वेळ द्या.
बघा, इंडिया आघाडीमध्ये जे लोक असतील त्यांच्यासोबत आम्ही जाणार. हे चोर आहेत, हे चोर आहेत म्हणून चोराच्या बाजूने उभे राहत आहेत. हे जर लोकसभेच्या लोका लोकशाहीच्या बाजूने असते तर यांनी चोरांची मदत केली नसती.
लोकशाहीच्या गप्पा अतुल लोंढेंनी करू नये. पूर्वीजी पूर्वीजी लोकशाहीच्या गप्पा Atul Londhe यांनी करू नये.
हे हे जसं आहे, हे कसं आहे, निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारतो आणि निवडणूक आयोगाच्या बाजूने उभे राहतात BJP, म्हणजे चोर कोण आहे आताही सिद्ध होत आहे.
ज्यांचा पक्ष घराणेशाहीवर चालतो, ज्यांचा पक्ष राहुल गांधी, सोनिया गांधी, इंदिरा गांधी यांच्या घराणेशाहीवर चालतो, त्यांनी लोकशाहीच्या गप्पा करू नये.
चोर कोण आहे हे दिसत आहे. नरेंद्र मोदी चोर आहे.
बर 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 बर
यांचे दुबार
नरेंद्र मोदी आणि
आपल्याकडे अगदी
डोळे
Amit Shah दोघं मिळून वोट
शेवटचा थोडासा वेळ उरलेला आहे आणि
यांचे दुबार मतदान
चोरी करतात आहे.
त्या निमित्ताने मी पुन्हा एकदा आता नवनाथ आणि
आढळलेले आहेत. पूर्वीजी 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 पूर्वीजी
बघा बघा बघा,
अतुलजी तुम्हालाच विचारते, शेवटचा प्रश्न आहे की याचा अर्थ Maha Vikas Aghadi आहे त्या भूमिकेमध्ये किंवा आहे त्या इक्वेशनमध्ये आणि त्याचबरोबर महायुती आहे त्या इक्वेशनमध्ये, असंच चित्र निवडणुकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्हाला पाहायला मिळणार आहे का?
पूर्वीजी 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 ज्या पद्धतीनं घराणेशाहीची भाषा करतायत, लोकशाहीची भाषा करतायत,
पोस्टपोल नंतर कुबड्या दिसणार नाहीत, पोस्टपोल नंतर कुबड्या दिसणार नाहीत, पोस्टपोल नंतर कुबड्या दिसणार नाहीत. पोस्टपोल नंतर जे आहेत ते आम्ही राहू, आम्ही ताकदीने लढू, शेतकऱ्यांचे ज्यांनी नुकसान केलं त्या मुद्द्यासाठी लढू, आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढू, आम्ही युवकांचे युवका जे पेपर चिटिंग करतात, जे पेपर लीक करतात त्याच्या विरोधात लढू, युवकांच्या प्रश्नावर लढू, महिलांच्या सुरक्षेवर लढू आणि
बर बर नक्की नक्की कळलं. अतुलजी, नवनाथ, अतुलजी कळलं,
ज्या ज्या
आणि खोटं बोलणाऱ्यांच्या विरोधात लढू.
नवनाथ बोला.
आज तहसीलदारावर आज आज तहसीलदारावर ऍक्शन झालेली आहे, हे
महाराष्ट्रामध्ये Congress भुईसपाट झालेली आहे, Congress चं अस्तित्व शून्य राहिलेलं आहे. त्यामुळं Congress ला अशा पद्धतीनं कधी मनसे, कधी उद्धवजी ठाकरे यांना सोबत घ्यायची वेळ पडते.
बर, पण पण हे नवनाथजी, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये, पण ठीक आहे.
आम्ही महायुती, ऐका पूर्वीजी, आम्ही आम्ही महायुती म्हणून आम्ही आम्ही महायुती आम्ही
आज आपण सविस्तर चर्चा केलेली आहे या विषयावरती, आपल्याकडे खरंच वेळ कमी आहे. पुन्हा एकदा एकत्र येऊ, विषयावरती चर्चा करू,
निवडणूक आयोग.
महायुती.
पण आज तुम्ही सगळे एकत्र येऊन या विषयावरती सविस्तर चर्चा केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एक छोटासा ब्रेक घेतोय झिरो our मध्ये, पाहत रहा ABP Majha.